हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ना ताई, बोला.
मला एक अनुभव असं सांगायचा आहे तुम्हाला.
हां, बोला ना. कुठून बोलताय सांगायचंय?
नाही, मी ते नंतर सांगन दुसऱ्या एखाद्या वेळेस.
हां, हां, हां.
मी एक असा म्हणजे तोडगा केला होता युट्यूबलाच पाहून,
हां, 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 हां.
डोळ्यासाठी केला होता तो.
काय केला ताई तोडगा?
आपल्या दर महिन्यामध्ये एक शिवरात्री येते बघा,
हो, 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 हो.
तर त्या शिवरात्रीच्या दिवशी ना महादेवाच्या पिंडीवरती मध अर्पण करायचा आणि महादेवाला म्हणजे विनंती करायची की हा मध मी डोळ्यासाठी घेऊन जात आहे औषध म्हणून.
हां. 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 अच्छा, हां.
आणि मग तो घरी घेऊन यायचा.
हां.
म्हणजे पिंडीवरती अर्पण केल्याला तो काही वगळून जातो, मग थोडासाच राहतो, तेवढा घेऊन आले होते मग मी.
अच्छा, अच्छा. पिंडीवरचाच घेऊन आल्या का?
हो, पिंडीवरचाच घेऊन आले, असं बोटाने काढून घेऊन आले.
बरं, बरं. हां.
आणि तो काचेच्या डब्बीत ठेवायचा, म्हणजे डब्बी सोबत न्यायची एक शिल्लक.
बरोबर. हो, हो, हो.
आणि मग तो घेऊन आले ना, तर त्या दिवशीपासून मी डोळ्यात आपलं असं काजळ कसं लावतो तसं लावायला चालू केलं.
हो, हो, हो. आणि मध कुठून आणलं तुम्ही?
मी म्हणजे आपला झाडाचा मध घेतला होता, माझ्याकडे घरीच होता.
अरे बापरे! तुमच्या शेतातलं का?
हो, शेतातलाच मध होता.
बरं, बरं. हां, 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 हां.
आणि तसा मध आपल्याला मेडिकलमध्ये कुठे पण भेटून जातो.
बरोबर. हां, हां.
आणि मग तो घेऊन आल्याच्या नंतर मी असं म्हणजे रोज डोळ्याला लावला तो, पण तो लावल्याच नंतर ना जरा तो आग पण होती, ते दुखतं थोडंसं डोळ्यात.
बरोबर, बरोबर. हां.
पण मग त्याने मला असा फरक लगेच झाला की माझ्या डोळ्याला अशा खालच्या पापण्याच्या आतून ना असं मांस वाढल्यासारखं होतं.
अच्छा! हां.
आणि हे आपले पारायण ते करताना, आपण वाचन करताना कसं आपली नजर खालीच असते ना सगळी, मग त्यावेळेस मला असं जड जड वाटायचे डोळे, पाणी यायचं आणि अंधक दिसायचं.
हो, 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 हो. अगो बाई!
तर आणि मला अधूनमधून वाचन थांबून असं समोर नजर टाकून म्हणजे 2-3 सेकंद थांबावं लागत होतं.
हां, हां, हां. अरे बापरे! हां, हां.
आणि पण आता मी ते ना सगळं म्हणजे 5-6 दिवसच लावलं आणि आता एवढा फरक जाणवला.
हां.
माझं अख्खं पारायण होतं पूर्ण, तरी मला मध्ये काहीच वाटत नाही.
अरे वाह!
कोणतं कोणतं पारायण घेतलं वाचायला तरी पूर्ण होतं.
किती छान ताई. खूप सुंदर अनुभव हं तुमचा. मी शेअर करते हां ताई.
हो हो ताई, का श्री स्वामी.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.